Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
कधी आमच्या सन्माननीय मुख्यमंत्री, मला वाईट वाटते हो, माझा भाऊ मुख्यमंत्री आहे, माझ्या भावाचा असा इन्सल्ट केलेला नाही चालत, मला आवडत नाही, मला वाईट वाटतंय. मला माझ्या भावाच्या समोरचा माईक घेते ते काढून बोलायला लागलो की कागद देतात. का का माझ्या भावाला येत नाही काही? माझा भाऊ ढ वाटतोय तुम्हाला? हा, माझा भाऊ काही कॉप्या करून पास झालाय का? हा, गिरीश महाजनने असं असं करत सांगायचं काय? हे बरोबर नाही अध्यक्ष महोदय, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही अध्यक्ष महोदय, अजिबात बरोबर नाही, पटलेलं नाही आम्हाला. की जे डिपार्टमेंटमध्ये असतील त्या 5 पैकी काही जण सांगतात, जे माझ्याकडे UPSC MPSC ला स्टुडंट होते, जे आता PI आहे, DYSP लेवलला आहेत, ते सांगतात की ताई जरा जपून राहा, तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करतायत. म्हटलं काय, तर आमच्याकडे इनपुट आहेत. कसले इनपुट आहेत? इनपुट असे आहेत: रंग सावळा, सशक्त बांधा, मध्यम उंची, केस कुरळी, पोशाख साडी, भाषा मराठी. सदरील वर्णनाची व्यक्ती आपल्या हद्दीत भाषणास आल्यास तिचे भाषण ध्वनिचित्र मुद्रित करावी. ती व्यवस्था नसेल तर ध्वनी मुद्रित करावी. तीही व्यवस्था नसेल तर भाषण टंकलिखित करावे, पण भाषण रेकॉर्ड करावे. यायला वट आहे का नाही? वट आहे का नाही? सरकार नसताना सुद्धा तुम्हाला आमची एवढी धास्ती आहे. बस झालं की. दादा हो, मी असं वारंवार म्हटलं की मी कायद्याची विद्यार्थिनी आहे. चिथावणीखोर वक्तव्याची व्याख्या जी मला कळते, भारतीय दंडविधान 153 नुसार, Indian Penal Code 153, 153A हे जे सेक्शन आहे, या सेक्शनमध्ये असं सांगितलं जातं की एखाद्या व्यक्तीचे वक्तव्य जर प्रक्षोभक असेल, चिथावणीखोर असेल, त्याच्या वक्तव्यामुळे तणाव निर्माण होत असेल, दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण होत असेल, दंगल होत असेल, तर अशी दंगल होण्यास कारणीभूत असणाऱ्या व्यक्तीवरती कारवाई केली जावी. ओके, ही व्याख्या आहे. आता नीट समजून घ्या, मी संविधान सांगण्याचा प्रयत्न करते महाप्रबोधनमधून. आता जर असं असेल तर 9 तारखेला सभा झाली आहे, 9 उलटून गेली, 10 उलटून गेली, 11 उलटून गेली आणि 12 तारखेला गुन्हा दाखल करता. 12 तारखेला. अरे नवी नवरी नांदताना हळद, तिच्या अंगावर हळद असतानाच येती जाती चांगली दिसते रे दादा. 2 लेकरं झाल्यावर नाही चांगली दिसत. असं कसं बोलता हो तुम्ही?
मी काय चुकीचं बोलतीये का? मी तुम्हाला, कारण अडचण माझी काय आहे लक्षात घ्या, कायद्याची भाषा प्रचंड किचकट आहे. माझ्या माणसांना सर्वसामान्य भाषेत कायदा कळला पाहिजे म्हणून मी सोप्पा करून सांगायचा प्रयत्न करते. 9 तारखेला सभा झाली आहे, अजूनही कुठेही दंगल सदृश तणाव परिस्थिती निर्माण झाली नाही. मग तुम्ही चिथावणीखोर कशावरून म्हणताय? कसं शक्य आहे ते? बरं, आता मी काय मांडलं किंवा भास्कर दादांनी काय मांडलं त्या दिवशी किंवा राऊत साहेबांनी काय मांडलं? मी तो म्हटलं की बाबा सगळ्या महापुरुषांना जोडूया, जाती धर्माच्या भिंती तोडूया, माणूस म्हणून एकत्र येऊया, महाराष्ट्राचा विकास करूया. हे म्हणणं चिथावणीखोर आहे, दंगलखोर आहे, भांडखोर आहे. परंतु हातपाय तोडतो, टेबल जामीन तयार ठेवा, हे जे आमचे आदरणीय हरिभक्त परायण प्रकाश सुर्वेजी म्हणतात तो सत्संग आहे, तो सत्संग आहे, नाही की नाही? मी असं म्हणते की चला संविधानिक चौकट वाचवूया, महाराष्ट्राचे प्रश्न समजून घ्या. हे दंगल घडवणारं आहे, पण त्याच वेळेला चुन चुन के मारेंगे, आग्या महवळ है, हे म्हणणं मात्र अजिबात पाप नाहीये, हे चिथावणीखोर नाहीये. आम्ही असं म्हणतोय, आम्ही सभा संपल्यानंतर अत्यंत सन्मानाने राष्ट्रगीत म्हणतो, हे चिथावणीखोर आहे. पण सदा सरवणकर जेव्हा हवेत गोळीबार करतात ते चिथावणीखोर नाहीये. बघा हा, म्हणजे किती रडीचा डाव आहे. महाप्रबोधन यात्रेत आम्हाला हाच त्यांचा रडीचा डाव उघडा पाडायचा आहे की तुम्ही किती चुकीच्या पद्धतीने वागताय. हे सगळं सांगताना त्यांची अडचण काय होते, आम्हीच खरे बाळासाहेबांचे शिवसैनिक, आम्हीच खरे बाळासाहेबांचे वारस, आम्हीच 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 आम्हीच. अरे किती दादा, किती किती करायचं? म्हणजे तुम्ही जर बाळासाहेबांचे शिवसैनिक असाल तर तुम्ही किती वंदनीय बाळासाहेबांचा अभ्यास केला आहे, किती अभ्यास केला असेल बरं त्यांनी? मला जेवढा अभ्यास आहे, मग ते म्हणतात तुम्ही सांगणार बाहेरून आलेल्या तुम्ही, 4 दिवसापूर्वी आला तुम्ही. अरे होय दादा, कधी कधी आज्याला नाच शिकवते दादा, काय बिघडलं त्याच्यात? होय दादा, तुम्ही 30 वर्ष होतात, अरे पण तुम्ही 30 वर्ष सत्ता भोगली आणि अडचणीच्या काळात सोडून गेलात. मी सत्तेच्या काळात नव्हते पण अडचणीच्या काळात आहे ना दादा. काय मग ते म्हणतात आम्ही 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 बाळासाहेबांचे, आम्ही बाळासाहेबांचे वारसदार. ह्यांना खरंच कळलेत का वंदनीय बाळासाहेब? जेव्हा ते आदित्यजींवर टीका करतात तेव्हा त्यांना कळलाय का तो विचार? मी आठवण करून दिली पाहिजे, मी नवी मुंबईमध्ये आहे. याच नवी मुंबईमध्ये एक मोठे नेते होऊन गेले कोणे एकेकाळी.
ते गणेश नाईक साहेब. गणेश नाईक साहेब जेव्हा वंदनीय बाळासाहेबांना कळलं की इथं इलिगल पद्धतीने खाणी कोण कोरत आहे, कोण पहाड कोरतंय, कोण दगड काढतंय, तेव्हा कोणीतरी दबक्या आवाजात सांगितलं, साहेब आपलाच माणूस आहे, आपलाच आहे म्हणले माणूस. त्याला असं वाटलं की आपला माणूस आहे म्हटल्यावर वंदनीय बाळासाहेब त्याला सोडून देतील, एक्सक्यूज करतील, पण तसं झालं नाही. वंदनीय बाळासाहेबांनी बोलावून घेतलं, सुनावलं आणि सांगितलं, पर्यावरणाचा ऱ्हास केलेला मला चालणार नाही, निसर्गाची हेळसांड झाली मला चालणार नाही, आत्ताच्या आत्ता बंद कर सगळं. त्यानंतर मात्र गणेश नाईक साहेबांनी काढता पाया घेतला आणि ते शिवसेनेपासून लांब झाले. म्हणजे पर्यावरण जपणारे वंदनीय बाळासाहेब, त्यांचे नातू सन्माननीय आदित्यजी जेव्हा आरेचं जंगल तोडायचं नाही म्हणतात तेव्हा ते वंदनीय बाळासाहेबांचाच विचार सांगतात. हे कधी कळावं यांना? आम्ही बाळासाहेबांचे वारसदार, आम्ही बाळासाहेबांचे. काल मला ते गोगावले साहेब म्हणत होते टीव्हीवर बोलताना, ते मला म्हणाले की ताईसाहेब आमचे नेते लय मोठ्या मनाचे आहेत आणि आमचे नेते सगळ्यांच्या मदतीला जातात. मी म्हटलं मी कुठे नाही म्हणतीये, तुमचे नेते खरंच मोठ्या मनाचे आहेत आणि ते खरंच सगळ्यांच्या मदतीला जातात. ते म्हणाले म्हणून तर आम्हाला चिन्ह मिळालं आमच्या मनासारखं. अगदी बरोबर आहे, तुमचे नेते खूप मोठ्या मनाचे आहेत आणि ते मदतीला धावून जातात म्हणून मनासारखं चिन्ह मिळालं. कारण देवेंद्रजी पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणत होते, पण त्यांच्या मदतीला कुणीच धावून जात नव्हतं. तेव्हा आमच्यातले 40 फोडायचं काम तुमच्या नेत्याने केलं आणि ते देवेंद्रजीच्या मदतीला धावून गेले. त्यामुळे देवेंद्रजींनी त्यांना वाईस वर्सा इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून मदत करणं फार स्वाभाविक आहे. अरे पण तलवारीचा लयच अवघड खेळ आहे राव, लयच अवघड खेळ आहे. अरे एका म्यानात एकच तलवार बसते ना, आणि सध्या तर फक्त भाजपची एकच म्यान आहे. मग भाजपच्या म्यानमध्ये ते त्यांची त्यांची तलवार सन्मानानं प्रस्थापित करतील देवेंद्र साहेबांची, पण मग दुसरी तलवार आमच्या शिंदे साहेबांची कुठं टाकायची? असं बोललं की ते म्हणते प्रक्षोभक. अरे मी काहीतरी प्रक्षोभक बोलले का दादा? तुम्ही सांगा. विचारे दादा, तुम्ही एवढे हसताय म्हणजे मी काहीच प्रक्षोभक बोलत नाहीये. अरे मी किती गोड बोलते, मी किती गोड लेकरू आहे, मी किती गरीब लेकरू आहे, असं काय करताय? कुठे कंट्रोल्ड वातावरणामध्ये तुम्हाला आवडीचे प्रश्न निर्माण करताना आवडीच्या प्रश्नावर आवडीची उत्तरं देता, आणि आवडीची उत्तरं देताना पण शिंदे साहेब बोलायला लागले की मध्येच फडणवीस साहेब हा मी सांगतो मी सांगतो म्हणतात.
असं कुठं असतंय का? हा, मग मला काही कळतच नाही घोळ. बरं, एकीकडे ते सांगतात आम्ही हिंदुत्वासाठी गेलो, ठीक आहे, आम्ही हिंदुत्वासाठी गेलो, चला आम्ही मान्य केलं की तुम्ही हिंदुत्वासाठी गेलात. पण त्याच वेळेला इकडं आमचे चंद्रकांत दादा, म्हणजे कोल्हापूरमधून कोथरूडला आले ना ते, कोल्हापूरमध्ये काहीतरी त्यांना शाश्वती नसेल, ते कोथरूडला आले. आता आमचे चंद्रकांत दादा पाटील म्हणते सोपं नव्हतं एकेकाला बाहेर काढणं, 40 लोक बाहेर काढायची होती. मग हिंदुत्वाचं कारण काय होतं तुमचं? मग आम्हाला निधीच मिळत नव्हता, फंड मिळत नव्हता. चला मान्य केलं तुम्हाला निधी मिळत नव्हता, पण मग जेव्हा बहुमत ठराव पारित झाला होता आणि बहुमत ठराव पारित झाला आणि तुम्ही मुख्यमंत्री म्हणून स्थापित झालात, अभिनंदनाच्या ठरावाची भाषणं सुरू झाली आणि आदरणीय अजितदादांनी भाषण सुरू केलं आणि सगळे फंडाचे आकडे, निधीचे आकडे सांगायला सुरुवात केली. त्यावेळेला विद्यमान मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर किंवा बाकी सगळे प्रतिनिधी यापैकी एकानेही अजितदादांनी सांगितलेली आकडेवारी खोडून का काढली नाही? काय कारण होतं बरं? खोटं किती बोलतात बघा. हा, म्हणजे यांच्या खोटारडेपणाला अंत आहे का? या सगळ्या गोष्टींची गोळाबेरीज केल्यावर एकच गोष्ट लक्षात येते की यांना एन केन प्रकारे, यांना कसंही करून यांना सत्ता ताब्यात घ्यायची होती. बरं, सत्ता ताब्यात घ्यायलाही काही हरकत नाही. ते म्हणतात की नाही, मग आम्हाला हे सहन झालं नाही, ते सहन झालं नाही, आम्हाला ती अनैसर्गिक युती वाटली. तुम्हाला असं वाटतंय का की ती अनैसर्गिक युती होती? तर ठीक आहे बाबा, राष्ट्रवादीसोबत जाणे म्हणजे अनैसर्गिक आहे. पण मग तुम्ही आत्ता ज्यांच्यासोबत झालात, आत्ता ज्यांच्याशी तुम्ही घरोबा केलेला आहे, त्यांनी पहिल्यांदा एकदा जे खुणावलं, चुचकारलं ते तर राष्ट्रवादीलाच की पाट्ट पाट्ट ते चालतंय. पाट्ट पाट्ट तुम्ही केलं ते काय होतं? ते अनैसर्गिक होतं का नैसर्गिक होतं? बरं, तुम्हाला जर असं वाटतंय की नाही बाबा ही अनैसर्गिकच युती आहे, अरे मग 2019लाच घ्यायचं नाही ना तुम्ही पद. मग तेव्हाच म्हणायचं होतं, म्हणजे आमचे शिंदे साहेब जे आहेत मला त्यांच्याबद्दल आदर आहे, हा मी चिथावणीखोर बोलत नाही, हा ते त्यांच्याबद्दल आदर आहे, चांगला माणूस आहे, आपला भाऊ आहे, अडचण नाही. हा एकनाथ भाऊ तुम्ही असं करायचं, राजन विचारे मला हे पसंत पडलेलं नाही, मी नगरविकास मंत्री होणार नाही, विचारे तुम्ही मंत्री व्हा बरं. काय असं कुठं असते होय? हा, म्हणजे जिकडे मेवा तिकडे थवा कार्यक्रम करायचा आणि लोकांना हवा दाखवता होय. अरे चाल हवा येऊ दे, चल. काय सांगताय तुम्ही? कुणाला वेड्यात काढताय तुम्ही? तुम्ही आम्हाला वेड्यात काढताय. मी आधीच सांगितलंय राजे हो, बाई समजून हलक्यात घ्यायचं नाही, अजिबात हलक्यात घ्यायचं नाही. माझ्या पक्ष नेतृत्वाकडे जो कुणी बोट दाखवेल त्याचा नुसत्या व्याजासकट नाही, चक्रवाढ व्याजासकट हिशोब घेतला जाईल. नाद करायचा नाही.
कधी आमच्या सन्माननीय मुख्यमंत्री, मला वाईट वाटते हो, माझा भाऊ मुख्यमंत्री आहे, माझ्या भावाचा असा इन्सल्ट केलेला नाही चालत, मला आवडत नाही, मला वाईट वाटतंय मला. माझ्या भावाच्या समोरचा माईक घेते ते काढून. भाऊ आहे माझा, हो भाऊ आहे माझा, ते माझ्या भावाच्या समोरचा माईक काढून घेतात. बोलायला लागलं की कागद देतात. का का माझ्या भावाला येत नाही काही? माझा भाऊ ढ वाटतोय तुम्हाला? हा, माझा भाऊ काही कॉप्या करून पास झालाय का? हा, हुशार आहे माझा भाऊ, विद्वान आहे माझा भाऊ, माझा भाऊ प्रचंड विद्वान आहे, माझा भाऊ प्रचंड हुशार आहे. का कागद देताय तुम्ही त्यांना? का कॉप्या पुरवताय? गिरीश महाजन, गिरीश महाजनने असं असं करत सांगायचं काय? हे बरोबर नाही अध्यक्ष महोदय, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही अध्यक्ष महोदय, अजिबात बरोबर नाही, पटलेलं नाही आम्हाला. आणि दादा हो, जर त्यांचं असं म्हणणं असेल की नाही तुम्ही असं केलं तसं केलं तुमच्यावर गुन्हा दाखल होईल, तर राजे हो, आमचे राजदादा जे आमचे चुलत भाऊ आहेत, हे की नाही, एकनाथ भाऊ आमचे सख्खे भाऊ आहेत, राजभाऊ आमचे चुलत भाऊ आहेत, तर आमचे चुलत भाऊ एवढ्या सगळ्या मिमिक्र्या करतात त्यावेळेला काय? राजभाऊवर किती केसेस तुम्ही दाखल केल्या बरं त्याच्याबद्दल विचारलं पाहिजे. कायदा, according to Indian Constitution chapter 3 article 14, everyone is equal before law, कानून के सामने सब सरीके होते हैं. मग जो कायदा राज ठाकरेंना लागू आहे तोच कायदा तोच नियम मला लागू का नाही? याच्या उपर तरीही जर तुम्हाला माझ्यावर गुन्हे दाखल करायचे असतील आणि तुम्हाला असं वाटत असेल की असे गुन्हे दाखल केल्याने सुषमा अंधारे घाबरेल आणि ती माघार घेईल, तर भ्रमात आहात, जागे व्हा. दादा हो, माझा कुणाच्याही भावना दुखावण्याचा अजिबात हेतू नाही. मी कधीच कुणाचा उपमर्द करून बोलत नाही. मी फक्त माझी एक स्टाईल आहे की माझं म्हणणं लोकांपर्यंत पोचावं म्हणून मी साध्या भाषेत सांगायचा फक्त प्रयत्न करते. पण तरी सुद्धा माझ्या बोलण्याने कुणालाही वाईट वाटलं असेल, कुणालाही राग आला असेल, कुणाचाही उपमर्द झाला असेल, चुकून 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 कुणाच्याही भावना दुखावल्या गेल्या असतील, तर अशा सगळ्या आयोजकांची, संयोजकांची, वक्त्यांची, श्रोत्यांची, नेत्यांची, कार्यकर्त्यांची, त्यांच्या खबऱ्यांची, यापैकी मी एकाचीही माफी मागणार नाही. मी माझ्या म्हणण्यावर ठाम आहे, थांबते, रजा घेते. जय ज्योती, जय भीम, जय शाहू, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.